सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनी येथे आज पहाटे भीषण स्फोटाने सर्व परिसर हादरला. अण्णासो अंदर गिसके यांच्या घर क्रमांक 9/492 राहत्या घरात गॅस गिझरचा प्रचंड स्फोट झाल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेत घरातील दोन व्यक्ती आगीच्या ज्वाळेत अडकून गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, गॅस गिझरचा स्फोट इतका तीव्र होता की घराचे गेट उडून रस्त्यावर जाऊन पडले, तर भिंतींना मोठे तडे गेले आहेत. काही भिंती कोसळल्यामुळे घर कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्फोटाच्या धक्क्याने समोरील घरांच्या काचा फुटल्या, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी महापालिका अग्निशमन दलाच्या दोन्ही स्टेशनमधील गाड्या तात्काळ दाखल झाल्या. फायर ब्रिगेडचे जवान तुषार हेगडे यांनी प्रसंगावधान राखत लिकेज झालेला गॅस सिलेंडर सुखरूप बाहेर काढला. तसेच किचनमधील एक भरलेला आणि एक रिकामा असे तीन सिलेंडर सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या घटनेत घरासह मोटारसायकल आणि घरातील संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर अग्निशमन दलाच्या तात्काळ उपाययोजनेनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पाहणी केली असून स्फोटाचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार.